वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशानं आलेल्या शिकाऱ्यांच्या परप्रांतीय टोळीतील एकाला वन विभागानं अटक केली. यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडा तालुक्याच्या किन्ही नंदपूर ग्रामपंचायत कार्यालयाजवळ ही कारवाई करण्यात आली.
वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशानं परप्रांतीय टोळी maharashtraत आल्याची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी गस्तीचं नियोजन केलं. यावेळी उमरी वर्तुळातील रुंझा बिटार वन्य प्राण्याची शिकार झाल्याची माहिती मिळाली. त्यावरून किन्ही नंदपूर ग्रामपंचायत कार्यालयाजवळ शिकारीचे साहित्य घेऊन शिकारी मुक्कामी असल्याचं दिसून आलं. या कारवाईत गणेश राजेश जंगालू याला वनविभागाच्या पथकानं अटक केली आहे. कारवाई दरम्यान शिकाऱ्याजवळील साहित्यांची तपासणी केली असता त्याच्याकडे एक जिवंत सायाळ आढळून आले. तसेच शिकारीसाठी वापरण्यात येणारी दुचाकी, सत्तूर, सुरा, सुरी, विळा, बॅटरी, हेडलाईट, लाईट, नायलॉन दोरीचे जाळे तसेच फासे दोन किलो आदी साहित्य जप्त करण्यात आले.